नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. आणि आता वाजले सकाळचे सात. बघा, आईची आणि माझी आंघोळ झाली आणि अ, सगळे कामं उरकली सकाळची. तर अ, स्वामिनी काय करते दाखवते मी तुम्हाला आणि आमचे काय काय कामं झाले ते पण दाखवते. तर बघत राहा व्हिडिओ. तर अ, बघा ताई, स्वामिनी उठली आपली. सामो श्यामो, गुड मॉर्निंग पिल्लू, गुड मॉर्निंग. उठ ना. ते दादाला सुट्टी तर दादा बी झोपला आणि तू बी झोपली आज उशिरापर्यंत. उठली का आता? उठली का तू? अगं बाई ग, अगं बाई ग. शमू, ए शमू, का ग पिल्लू, का ग पिल्लू? ओले चमड, ओले चमड. हा ला ला ला. हा हा हा, घेऊ घेऊ तुला, तुला घेऊ. चाल चाल वड्या, चाल ना पिलू. तोंड धुवायचं का तुला? चहा प्यायची पिलू, चहा प्यायची. तर बघा ताई, आता साडेसात वाजले आणि स्वामिनी उठली.
नमस्कार मंडळी, तर आता आपली एंट्री झाली पहा व्हिडिओमध्ये. पाहू सोनूची मम्मी काय करू राहिली ते. सोनूच्या मम्मीच्या भाकरी झाल्या पहा.
बाजरीच्या आणि माझ्यासाठी एक ज्वारीची.
हा, भाजी काय केली?
भाजी पत्तागोबीची केली बघा, काळ्या मसाल्यामध्ये. आत्ताच काढून ठेवली बघा, गरमच आहे अजूक.
हा, तर भाजी भाकरी झाली, काय राहिलं आता?
आता काहीच नाही राहिलं, आता फक्त भांडे राहिले होते, आई घासून घेऊन राहिले आणि मी लगेच फरशा पुसून घेते, किचन टावरून घेते आणि आवरले काम.
ओके.
बाकी सगळं झालं.
तर आज अ, जमलंच तर फरशा आणणं आहे. आणि आम्ही अ, बीडला गेलो होतो, नेकनूरला.
हा,
तिथं आम्ही अ, जे लखन चव्हाण, वैष्णवी चव्हाण आहे रील स्टार, त्याच्या घरी गेलो होतो पहा. तर तिथली फरशी आवडली सोनूच्या मम्मीला,
लय आवडली.
तर आम्ही सेम त्यांच्यासारखी फरशी घेणार आहे.
सगळीकडे सारखीच बसवणारी.
हा, ही खालची जी फरशी आहे अ, ही जरा गोब्यावानी दिसते आहे ना?
हा, गोब्यावानी बी दिसते आणि ते काय म्हणतात ते आथरत नाही का, पारपीट.
हा, कार्पेट.
हा
हा, तर कार्पेट <laughs> सारखी दिसू राहील ना, त्याच्यामुळं आम्ही तिन्ही बी खोल्यामध्ये सारखीच फरशी बसवणार आहे.
आणि ही जेवढी निघली तेवढी ही वाड्यात बसवणार आहे.
हा, ही वाड्यात बसू. तर आवर मग.
हा, आवडते पटपट.
तर आता वाजले पहा दहा आणि मायचं चालू आहे जेवण.
हा, जेवण चालू आहे.
काय करायचं आहे मग आज?
आज मला वाटतं लागा मक्का मोडायला अशी लग्नाची नव्या सालाची.
हा,
ते होईन ते मोडते आणि मग संध्याकाळी पैन गावामध्ये ती बाई येणार ती एक.
तर मक्का चालूच करू आता आहे ना?
हा, चालूच करू आता, घेऊ पाडून आता.
हम्म, हम्म, हम्म. जेवण कर पोटभर.
हा हा.
तर आता मक्का सोंगायला चालू करणार आहे आम्ही. सगळे सोंगू राहिले. देवबाप्पाकडे का आज काही पूजापाठ चालत नाही आहे ना?
नाही.
चालत नाही ना.
तर देवाची पूजा वगैरे चालत नाही आम्हाला.
सोनूचा चालू आहे अभ्यास.
सोनूला अभ्यास करू राहिला आमचा आता.
हम्म डुग्गू काय करू राहिली?
ती बसली मांडी घालून.
सर्दी झाली म्हणते तुला,
लय सर्दी झाली लय.
हाय ना? कस काय
हम्म.
आता
आत्ता झाली?
मम्मीने ना चॉकलेट दिलं तर सर्दी झाली होती.
हा आईची मम्मी ऐकतच नाही सोनची पप्पा.
तर मग तुला कळत नाही का चॉकलेट खाऊ नाही ना?
मम्मी म्हणली होती.
काय म्हणून
तर तू इकडे लांब लांबच बैस मग. हा, नाही तर समूला बी होईल.
तू या पल तू या पलंगावर खेळ दादा संग आणि समू तिकडे खेळ है ना.
हा,
हे बघा,
तर आता सगळे काम आवरले बघा ताई. आणि समूला आंघोळ घालायची होती, पण समू सकाळची जागी होती आणि एका जागीच खेळत होती, तिला कोणी घेतलं पण नाही. सगळे काम आवरू सर तर तिची तिचीच झोपी गेली ती. तर दाखवा आता उठली की तिचं आवरण मग मी
दोन तीन तास एका ठिकाणी तीच तिचं खेळत होती.
तिच्या तिथंच खेळती. आणि आता परत झोपून बी राहिली दोन तास. आता उठन, मग उठल्यावर तिला आंघोळ ते घालत, मग घंटा दोन घंटे खेळन ती.
हा, डुग्गूला झाली पहा सर्दी. तर मग आम्ही काय केलं, स्वामिनीला काल ड्रॉप आणला होता, त्याच्यातलंच जरसं औषध डुग्गूला दिलं. स्वामिनीला काही नव्हतं सर्दी वगैरे, पण म्हणलं बाहेरून हिंडून आलो तर एखाद्या वेळेस होऊ शकते सर्दी, पाणी वगैरे चेंज होतं सोनूच्या मम्मीचं. तर
आपण उद्या ना काय करू, हा आपण ना उद्या सायकलमध्ये बसू.
तिला बाजूला केलं काय तीच तोंड?
समोर असं घालू नको ना तोंडात बोट.
हो ना, तू तिला समजून सांग ना, तू मोठी आहे ना.
अरे मोठी नाही झाली तू, अजून होती बोट कोण घालते?
काय मोठी झाल्यावर घाल, छोटीपणी गोट नाही घालू आहे ना बाई.
ती काय म्हणती, आरू दीदीनं घरी घालली.
गेल हा
काय का?
बाई रात्री अर्धी तीन घडी घातली होती आणि तशीच झोपली होती समू घडी घालून, पण मला वाटलं ती टोचन म्हणून मी काढून ठेवली होती. तुला अर्धी तिची घड्याळ आवडली का?
मग घालू घालू द्यायची होती ना.
हा समू आंघोळ केल्यावर घालते, आंघोळ केल्यावर. हा आंघोळ केल्यावर. अगं बाई
तर डुग्गूना एक घडी दिली पहा समूला, ती मी तुम्हाला दाखवतो पुढं.
ए, असं काय करते?
मी बाय मारतीच ती सोन्याला तशीच करते.
हो.
सोन्याला बी ना तोंडात मारती. ती अशी खेळती ना म्हणजे चुकून लागतं तिच्याकडून, ती मारत नाही. अशी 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 खेळती, खेळतच राहती.
मला मला बी मारती तोंडावर.
अगं ती खेळती, तिला कळत नाही ना.
नाही नाही, ती हातपाय हलवती ती, तिला आपण तशी सवय नाही लागू देणार कोणाला मारायची त्याची.
हा म्हणून लागतं आपल्याला. नाही ना, नाही नाही नाही
मग काय आहे? आ झाली का झोपा? एकच सवय तेवढी वाईट आहे तुझी बोट चोखाची, आणि आम्हाला लय टेन्शन आहे त्याचं.
नाही तर सगळ्या सवय लय टेन्शन नाही. सोची लय रडती ती लगे काढलं की.
हम्म.
आता शोधणं चालू आहे तिचा हात. हे पा त्या पा का काय करावं ताई कमेंटमध्ये तरी सांग.
हम्म. त्या पहा. नाही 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 तसं खसकन नाही वडू समू, तसं नाही वडू ना बाई, एखाद्या वेळेस जायचं आणि मोडून हात लेकराचा.
हो बरं असं ना चुकू दे चुकू.
हां चोखू द्यायचा तिला. हां हा हा चोखू द्यायचा.
काढला काढला.
हा चोखू द्यायचा, काही एवढं हे नाही करू त्याचा दुसरा इलाज आपण, हात नाही करू. तर मंडळी आता वाजला पा एक, अजून आमच्या न्याऱ्या राहिल्या. समू झोपेले मस्त, फॅनची हवा खाऊ राहिली. समू झोपेले तवरक न्यारी करून घेतो आता. आणि इकडं डुग्गू झोपेले, तिला जरा सर्दी खोकला आहे तर तिला आराम करू देऊ, उठल्यावर मग जेवण ती. तर चला पहा जेवण करायला. मला बाजरीची भाकर आहे, गोबीची भाजी आहे, पत्ता गोबी, लसणाची चटणी, हिरव्या मिरच्याचा ठेचा आणि कांदा. तुम्ही काय भात सकाळी केला का रातचाच उरेल्या?
रातचा उरेले.
हाव का, खराब नाही झाला का मग? आता एक वाजू राहिला.
खराब नाही झाला, फ्रीजमध्ये होता.
हा सोनूची मम्मीसाठी ज्वारीची भाकर आहे. कधी झाली भाऊ भाजी?
चांगली चांगली.
आमच्या घरात फक्त सोन्याला भात आवडतो.
मला पण आवडतो.
हा माय जायले वावरात मक्का मोडाला, मी बी जाणार होतो पण ते फरशीवाला येणार होता ना, त्याच्यामुळे गेलो नाही. तर आता जेवण केलं की घंटा दोन घंटे जातो आणि मक्का मोडू लागतो मायला. काय झालं, फरशीवाला येणार आहे का नाही?
येणार आहे म्हणजे, पण मग एकदा फोन करून पाहू आपण.
हा तर चला मग या जेवाला आजचा ब्लॉग या ठिकाणी संपून टाकू. धन्यवाद.